आज ज्ञानेश्वर माऊलींचा सुद्धा आशीर्वाद आणि इथे जिथे त्यांचा पदस्पर्श झाला त्या भूमीमध्ये आले, त्यामुळेच कदाचित तुम्ही लोक एवढे शांत आहेत. आमच्याकडचे कार्यक्रम म्हणजे घोषणा, धिंगाणा, चिरंगणं, जोरजोरात धक्का बुक्की हे काही रिकामं राहिलं नसतं. तुम्ही लोक म्हणजे इतके शांत बसल्यामुळे मला प्रश्नच पडला मी भाषण काय करू. मला भाषण अशी सवय की मी भाषण करताना इकडून कोणीतरी, तुम्ही टीव्हीवर बघत असाल कधी माझ्या सभा, इकडून कोणी बोलतं तिकडून कोणी बोलतं. आत्ताही आम्ही असा धिंगाणा घालत घालतच आलो, तर इतकं शांत वाटलं. म्हणजे मला वाटतं इथे मुंडे साहेब आले होते 1999 साली, 96 का 99, 99 साली. आणि त्या 99 साली मुंडे साहेबांनी इथे 5 लाख रुपयाचा निधी जाहीर केला होता. कशासाठी केला होता? कुठे गेले ते मला माहिती, तुम्ही सांगा. कलशावरोहणाला आले होते आणि 5 लाख रुपयाचा निधी जाहीर केला. आणि मला वाटतं नंतर लगेच निवडणुका असाव्या आणि ते राहिलं, मला वाटतं राहून गेलं ना ते 5 लाखाचं 99 नंतर 2018 पर्यंत 20 वर्षामध्ये 2 कोटी तुम्हाला मी वापस करायला इथे आले, व्याजासकट, चक्रवाढ व्याजासकट. म्हणजे मुंडे साहेबांनी जो शब्द दिला निवडणुकीमुळे, कोड ऑफ कंडक्टमुळे, नंतर कदाचित सत्ता नसल्यामुळे त्यांना पूर्ण करता आला नसेल, त्यांच्या मनामध्ये ती गोष्ट राहून गेली असेल, पण 15 वर्षामध्ये असा कोणी बहादर जन्मला नाही की त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या या पवित्र स्थानाचा विकास करावा किंवा गणरायाच्या अष्टविनायकातल्या 2 अष्टविनायकाचा विकास करावा किंवा ज्या किमान छत्रपती शिवरायांचं नाव आपण रोज घेऊन राजकारण करतो त्या छत्रपती शिवरायांच्या तालुक्याचा विकास करावा. असं कोणी जन्मलं नाही, असं कोणी झालं नाही आणि ते आमच्याच हातून पुण्य होतं. शेवटी एखाद्याच्या हातामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, ज्ञानदेव माऊलींनीच रेवेश्वराच्या डोक्यावर हात ठेवल्यावर संजीवन समाधी मिळाली आणि त्याच्यासाठीच ते इथे आले. कदाचित माझ्या पित्याचा राहिलेला शब्द अपूर्ण राहिला आणि म्हणूनच मला वाटतं इथे येण्याचा योग आज मला आला. आणि हे खूप मोठं माझ्यावर तुमचे सगळ्यांचे उपकार आहेत, कारण मला हे माझ्या वडिलांचं त्या दिवशी झालेलं जे ऋण होतं ते फेडण्याची, व्याजासकट फेडण्याची संधी मिळालेली आहे. मुंडे साहेबांच्या बाबतीत जिथेही मी जाते महाराष्ट्रामध्ये लोक मुंडे साहेबांवर भरभरून बोलतात. कधीही कोणता माणूस असा नाही की जो एका जातीचा, एका पातीचा, एका धर्माचा. मुस्लिम बांधवांनी एका तर मुस्लिम बांधवाला मुंडे साहेबांची बातमी ऐकली निधनाची तर हार्ट अटॅक आला, तो जागच्या जागी ठार झाला औरंगाबादमध्ये. म्हणजे इतकं प्रेम लोकांनी मुंडे साहेबांवर केलं. आणि 15 वर्ष सत्ता नव्हती, त्याच्याही पूर्वी सत्ता नव्हती, त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये फक्त 4.5 वर्ष सत्ता त्यांना मिळाली.
पण त्यांचं जीवन हे राजासारखं ते जगले. राजा म्हणजे तो राजा नाही ज्याच्या पायघड्या मखमलच्या असतात, तो राजा नाही ज्याला सोन्या चांदीच्या महालात राहायचं असतं. राजा तो म्हणजे तो लोकशाहीमध्ये सामान्य माणसाला, प्रस्थापितांचं राज्य जुगारून सामान्य माणसाला सत्तेमध्ये बसवतो, सामान्य माणसाला सन्मान देतो, तो राजा. आणि लोकांच्या मनावर त्यांनी राज्य केलं. त्यांनी बाकी समाजावर कोणत्याही राज्यकारणावर राज्य केलं नाही, पण लोकांच्या मनावर राज्य केलं. माझी फार मोठी पुण्य आहे मला आज या चांगल्या अत्यंत पवित्र स्थळी यायला मिळालं. मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले, मी अमेरिकेमध्ये शिकले, अमेरिकेमध्ये वास्तव्य करणार होते. मुंडे साहेबांनी सांगितलं अमेरिकेत राहायचं नाही, माझ्या मुलीला मी जन्म दिला, एवढं शिकवलं, एवढं मोठं केलं, तुझा नवरा अमेरिकेत असला तर अमेरिकेत राहायचं नाही, नवऱ्याला पण सांगायचं चला वापस आपापल्या घरी. आणि मग आम्ही वापस आलो, कारण त्यांचं म्हणणं होतं की आपल्या मुलांनी आपल्या समाजाची, आपल्या मातीची सेवा केली पाहिजे. तुमचं शिक्षण, तुमचं जे काही तुमच्या जीवनामध्ये बुद्धिमत्ता आहे ती सगळी तुमच्या समाजाच्या कामाला आली पाहिजे. समाज म्हणजे जात नाही, जोही वंचित आहे त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी इथे आले.